प्रतिबिंब जनमानसांचे.
तृतीयपंथी समाजाचा आवाज थांबला, अध्यक्ष Kajal Guru यांचे दुःखद निधन. तृतीयपंथी समाजातील हक्क, सन्मान आणि न्यायासाठी आयुष्यभर झटणारे जिल्ह्यातील तृतीयपंथी संघटनेचे अध्यक्ष Kajal Guru यांचे बारा ऑगस्ट रोजी दुःखद निधन झाले. या बातमीने संपूर्ण तृतीयपंथी समाजावर शोककळा पसरली असून त्यांच्या जाण्याने एक निडर नेतृत्व हरपल्याची भावना सर्वत्र व्यक्त होत आहे. Ahilyanagar शहरातील एका खासगी रुग्णालयात Kajal Guru यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाची माहिती मिळताच शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी रुग्णालयात भेट देऊन श्रद्धांजली अर्पण केली. Kajal Guru हे केवळ संघटनेचे अध्यक्ष नव्हते, तर हजारो तृतीयपंथी बांधवांचे आधारस्तंभ होते. समाजासाठी त्यांनी अहोरात्र लढा दिला. तृतीयपंथी समाजाला दफनभूमी मिळवून देण्यासाठी त्यांनी केलेली लढाई आजही सर्वांच्या स्मरणात आहे. तसेच शिक्षण, रोजगार आणि नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न असंख्य जणांच्या आयुष्याला नवी दिशा देऊन गेला. त्यांच्या कार्याचा प्रभाव इतका मोठा होता की समाजातील प्रत्येक घटक त्यांना गुरु म्हणून ओळखत होता. आज त्यांचा देह नाही, परंतु त्यांनी दाखवलेल्या संघर्षाचा आणि आत्मसन्मानाचा मार्ग तृतीयपंथी समाजाला सदैव प्रेरणा देत राहील. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.